नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवात करते पहिल्या महत्त्वाच्या बातमीने, ती म्हणजे मराठा आरक्षणासाठी आज डबल एल्गार पाहायला मिळणार आहे. पंढरपुरातून पायी दिंडीद्वारे आक्रोश मोर्चा निघणार आहे. तर Pandharpur ते मंत्रालय असा ही पायी दिंडी जी आहे ती निघणार आहे. तर मुंबईत क्रांती मोर्चाच्या मातोश्रीवर मशाल मार्च निघणार आहे. Bandra ते मातोश्री असा हा मशाल मार्च असणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर सध्या कडेकोट बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. तर पंढरपुरात आज संचारबंदीचं कलम एकशे चव्वेचाळीस देखील लागू करण्यात आलंय. पंढरपुरात अगदी कालपासूनच एसटीची सेवाही बंद करण्यात आली आहे. आंदोलक आणि जिल्हाधिकारी सध्या जमलेले आहेत आणि जिल्हाधिकारी, डीएसपी आणि आंदोलक अशी चर्चा देखील झाली, परंतु ही चर्चा मात्र निष्फळ झालेली आहे. त्यामुळे आज मराठा आरक्षणावर डबल एल्गार जो आहे तो पाहायला मिळणार आहे. आरक्षणासाठी पहिला आहे ते म्हणजे पंढरपुरातून पायी दिंडीद्वारे आक्रोश मोर्चा निघणार आहे. तर मुंबईत क्रांती मोर्चाचा मशाल मार्च असणार आहे मातोश्रीवर. तर पंढरपुरातून रोहित पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहित, खरं तर पंढरपुरात संचारबंदीचं कलम जे आहे ते लागू करण्यात आलेलं आहे एकशे चव्वेचाळीस आणि सध्या परवानगी देखील या दिंडीला नाहीये. काय आहे आंदोलकांचं म्हणणं, कारण आता आंदोलक जमायला देखील सुरुवात झाल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय.
वृषाली, अगदी बरोबर आहे. जिल्हा प्रशासनानं आक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जो आहे ते Pandharpur शहरात जमावबंदी लागू केलेली आहे. आपण दृश्यामध्ये बघतो की पोली पोलिसांना जे आहे ते आंदोलक विनंती करतायत. अनेक Pandharpur शहरात अनेक गावातील लोक जे आहेत ते आक्रोश मोर्चामध्ये सामील होण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र मंदिर परिसराच्या भोवती पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावला आहे. पोलिसांनी बॅरिगेटिंग केलं आहे. पदाधिकारी पोलिसांना विनंती करत आहेत की अनेक गावातून जी लोक आंदोलनासाठी आले आहेत त्यांना आतमध्ये सोडा, मंदिर परिसरामध्ये सोडा, अशी विनवणी जी आहे ते पदाधिकारी जे आहेत ते पोलिसांकडे करतायत. मात्र पोलिसांनी जो आदेश लागू केलेला आहे जमावबंदीचा आदेश.
नक्कीच.